छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती त्यानिमित्त महाराष्ट्रामध्ये एकमेव असणाऱ्या पन्हाळगडावरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिरात जन्मकाळ सोहळ्यासह इतर कार्यक्रम मोठ्या भक्तिमय आणि उत्साही वातावरणात पार पडले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरातून शिवज्योत प्रज्वलित करून नेण्यासाठी मंगळवारी रात्रभर पन्हाळगडावर महाराष्ट्र कर्नाटकातून आलेल्या शिवभक्तांनी मोठी गर्दी केली होती. शिवभक्त पारंपरिक वाद्यासह भगव्या टोप्या, फेटे आणि झेंडे यांनी संपूर्ण पन्हाळगड शिवमय झाला होता. जय शिवाजी जय भवानी या जयघोषानं पन्हाळगड दुमदुमून गेला. रात्रभर शिवज्योत देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात रीघ लागली होती, तर सकाळपर्यंत सुमारे एक हजार चारशे शिवज्योत पन्हाळगडावरून रवाना झाल्या. आज सकाळी जन्मकाळ सोहळा मोठ्या भक्तिमय आणि उत्साही वातावरणात पार पडला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषानं संपूर्ण पन्हाळगड दुमदुमून गेला. दहा वाजता जन्मकाळ सोहळा झाल्यानंतर महिलांनी पाळणा गीत सादर केले. यावेळी पन्हाळा शिव मंदिर व्यवस्थापक संचित भाडेकर, हनीफ नगरजी, दगडू अतिग्रे यांनी आपली सेवा बजावली. लाईव्ह मराठीसाठी पन्हाळाहून सचिन वरेकर.